आम्हा सर्व शेतकऱ्यांचे कुशल मार्गदर्शक, उद्योग व्यवसाय क्षेत्रातील प्रेरणास्थान, प्रगतशील शेतकरी माननीय श्री.शशिकांत काळगी आपणास जन्मदिनाच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री.शशिकांत काळगी मित्र परिवार जत व गुरुकृपा बेदाना processing unit Jat, Kalgi green energy limited Jat व सर्व शेतकरी मित्र जत.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
सर्वसामान्य शेतकऱ्यांना प्रगतीची भरारी घ्यावी याकरता निस्वार्थ मार्गदर्शक म्हणून उभे असणारे माननीय श्री.शशिकांत काळगी. श्री.शशिकांत काळगी हे नाव जत तालुक्याच्या उद्योग, सामाजिक, आध्यात्मिक, आर्थिक तथा शेती विश्वात दिमाखदारानं परिचित आहे. श्री.शशिकांत काळगी हे वयाच्या 60व्या वर्षामध्ये यशस्वी घौडदौड करत असून आज त्यांचा वाढदिवस आहे. 60 वर्षाच्या त्यांच्या यशस्वी जीवनात सर्वसामान्यांकरता झोकून देऊन मदतीचा हात पुढे करणारे व्यक्तिमत्व म्हणजे श्री.शशिकांत काळगी. एखाद्या तरुणालाही लाजवेल अशा पद्धतीची हसरा व प्रसन्न चेहरा आणि त्यांची कार्यक्षमता मात्र वाखाणण्याजोग आहे. वडिलोपार्जित राजकीय वारसा असतानाही श्री.शशिकांत काळगी हे मात्र राजकारणात कोणत्याही राजकीय पदाच्या अधीन न राहता आपली राजकीय ताकद श्री काळगी यांनी सर्वसामान्यांकरता पणाला लावली. LLBचं शिक्षण घेऊन उत्तम जीवन जगणं श्री काळगी यांना सहज शक्य होतं, पण आपल्या अंगी असणारे अनेक सुप्त गुण ओळखून श्री काळगी यांनी उद्योग, सामाजिक, आर्थिक व शेती क्षेत्रात आपला विशेष असा ठसा उमटवला. या सर्व क्षेत्रात श्री काळगी यांनी अल्पावधीत गरुड झेप घेतली असली तरी दुष्काळी जत भागातील शेतकरी हा प्रगतीपथावर जावा हा मानस उराशी धरून आजही ते उत्तम पद्धतीपणे कार्यरत करत आहेत. श्री.शशिकांत काळगी यांना शेतीचं पूर्वीपासूनच भलतेच वेड असून या जतच्या मातीशी त्यांची घट्ट नाळ जोडलेली आहे आणि म्हणूनच ते एक यशस्वी शेतकरी म्हणून सुपरिचित आहेत. रामपूर इथं असणाऱ्या आपल्या 80 एकर जमीन पूर्ण क्षमतेनं विकसित करून अनेक प्रकारच्या पालेभाज्या, ढोबळी मिरची, आले, कारलं या प्रकारची अनेक पिकांची लागवड केली आहे. त्यातून त्यांना कोट्यावधी रुपयांची मिळकत मिळू लागली आहे. नवनवीन शेतीविषयक तंत्रज्ञानाचा अवलंब करून भरघोस उत्पन्न कसं घेता येतील यात ते नेहमी सक्रिय व व्यस्त असतात. त्याचबरोबर जत तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत परंपरागत चालू असणाऱ्या शेतीला उच्च तंत्रज्ञानाची जोड लावून देणाऱ्या श्री.शशिकांत काळगी यांना अनेक पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय.
महाराष्ट्र शासनातर्फे 2004चा प्रतिष्ठित असा वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी या पुरस्कारानं गौरवण्यात आले. केवळ आपला विकास हे ब्रीदवाक्य खोडून सर्वसामान्य शेतकऱ्यांचाही विकास व्हावा या ध्येयानं ते अनेक शेतकऱ्यांचे निस्वार्थ मार्गदर्शक म्हणून शेतकऱ्यांच्या गळ्यातील ताईत बनले. अशा या बहुगुणी व्यक्तिमत्व श्री.शशिकांत काळगी यांचा आज जन्मदिन असून लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या वतीनं जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.